नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. थंडीचे दिवस चालू झाले आहे आणि थंडीमध्ये पौष्टिक खाणे खूप गरजेचे असते. तर आज आपण गहू आणि खारीक खोबऱ्याचे पौष्टिक असे लाडू बनवणार आहोत. हे लाडू बनवायला सोपे आहे आणि खूप कमी साहित्य लागतं. चला तर बनवूया. लाडू बनवण्यासाठी सर्वप्रथम इथे डिंक घेतला आहे. डिंकाला अर्धा तास उन्हात ठेवलं होतं, त्यानंतर खलबत्त्याने थोडंसं कुटून घेतलं आहे. आता याला तळणार आहोत. एक मोठी कढई घेतली आहे, त्यामध्ये अर्धा वाटी साजूक तूप चांगलं गरम केलं आहे. यात थोडंसं डिंक टाकून चेक करूया. डिंक इथे चांगलं फुलत आहे. आपलं साजूक तूप चांगलं गरम झालं आहे. आता यामध्ये डिंक टाकून तळून घेऊया. तूप चांगलं गरम झालं आहे. आता गॅसची फ्लेम मीडियम करत आहे. आता यामध्ये थोडं थोडं करून डिंक टाकणार आहोत अशा प्रकारे आणि हे चांगलं फुलेपर्यंत आणि ट्रान्सपरंट होईपर्यंत याला तळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. डिंकला चांगलं तळून घ्यायचं आहे, नाहीतर ते कचकच लागतं. तर असं मस्त फुलून द्यायचं आहे. अशा प्रकारे सगळं डिंक मी तळून घेत आहे. तुम्ही बघू शकता, थोडं थोडं करूनच टाकायचं आहे, म्हणजे ते चांगलं व्यवस्थित तळलं जातं. सर्व डिंक तळून झालं आहे आणि तूप संपलं होतं, तर त्याच कढईमध्ये अजून एक वाटी तूप टाकलं आहे. लाडू बनवण्यासाठी इथे 5 वाटी गव्हाचं पीठ चाळून घेतलं आहे. आता ह्या पिठाला भाजून घ्यायचं आहे. तर कढईमध्ये पिठाला टाकूया. चांगलं मिक्स करून घेणार आहोत. आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि याला सारखं चम्मचने मिक्स करत भाजून घ्यायचं आहे. आता तूप थोडं कमी वाटत होतं, अजून तूप टाकलं आहे मी. गव्हाच्या पिठाला चांगला सोनेरी कलर येऊसपर्यंत भाजून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे. सारखं चम्मचने मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे ते करपणार पण नाही आणि व्यवस्थित भाजलं जाईल. गव्हाच्या पिठाला मध्यम आचेवर 9 ते 10 मिनटं चांगलं भाजून घ्यायचं आहे. एकसारखं असं चम्मचने मिक्स करत राहायचं आहे. गव्हाच्या पिठाला चांगलं भाजलं की मस्त खमंग असा वास येतो. आता इथे तुम्ही बघू शकता, याचा कलर चेंज झाला आहे आणि एकसारखा सोनेरी कलर आला आहे. आपलं गव्हाचं पीठ चांगलं भाजलं गेलं आहे. गॅस बंद केला आहे मी. लाडूसाठी 3 वाटी खारीक खोबऱ्याची पावडर घेतली आहे. खारीक खोबऱ्याची पावडर तुम्ही कांडपमधून बारीक करून आणू शकता किंवा घरीच मिक्सरमध्येही करू शकता. गव्हाच्या पिठाला चांगला सोनेरी कलर आल्यानंतर गॅस बंद केला होता. आता यामध्ये मी टाकत आहे खारीक खोबऱ्याची पावडर. याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि थोडी थोडी करून मी खारी खोबऱ्याची पावडर टाकली आहे. तर इथे 3 वाटी खारी खोबऱ्याची पावडर टाकली आहे मी, तुम्ही बघू शकता. आता याला चांगलं मिक्स करायचं आहे. हे चांगलं मिक्स झालं आहे. आता यामध्ये टाकूया तळलेला डिंक. थंडीमध्ये डिंक, खारीक खोबरं, तूप खाणे खूप चांगलं असतं आपल्या हाडांसाठी. तर आता याला चांगलं मिक्स करून घेणार आहोत. लाडूमध्ये टाकण्यासाठी थोडेसे काजू बदामचे काप घेतले आहे आणि पिठी साखर. आता यामध्ये टाकूया काजू बदामचे काप, मिक्स करून घेऊया. आता पिठी साखर टाकणार आहोत. तर मी इथे 2.5 वाटी पिठी साखर टाकत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडी कमी जास्त करू शकता. याला चांगलं मिक्स करायचं आहे. ह्या मिश्रणाला चांगलं हाताने अशा प्रकारे मिक्स करून घेत आहे मी, तुम्ही बघू शकता. आता हे एकदम मस्त मिश्रण बनलं आहे. आता यापासून लाडू बनवूया. तर हातात असं मिश्रण घेऊन चांगलं दाबून दाबून याचे लाडू बनवायचे आहे. खूप इझिली बनतात हे लाडू. मी इथे मध्यम आकाराचे लाडू बनवत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटी मोठी साईज ठेवू शकता. तर अशा प्रकारे खूप मस्त लाडू बनतो, तुम्ही बघू शकता. एका ताटात त्याला ठेवूया आणि अशाच प्रकारे सर्व लाडू बनवून घेणार आहोत. गव्हाच्या पिठाचे आणि खारी खोबऱ्याचे हे लाडू बनवण्यासाठी आपल्याला कुठल्याही प्रकारचे साखरेचा पाक वगैरे नाही बनवायचा आहे, तर खूप इझिली बनतात. तुम्ही पण नक्की बनवा याला. आणि हे लाडू खूप पौष्टिक असतात खाण्यासाठी. तर अशाच प्रकारे सर्व लाडू मी बनवून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता खूप मस्त लाडू बनला आहे आणि तुपाचं प्रमाणही एकदम व्यवस्थित आहे. तर अशा प्रकारे सर्व लाडू मी बनवून घेत आहे. गव्हाचं पीठ आणि खारी खोबऱ्याचे हे लाडू तुम्ही 1 ते 1.5 महिना स्टोअर करू शकता. खारी खोबऱ्याची पावडर बनवताना हे लक्षात ठेवा, खोबरं चांगलं घ्यायचं आहे, त्याचा वास आला नाही पाहिजे, म्हणजे खारी खोबऱ्याची पावडर जास्त दिवस टिकते, तसेच आपले लाडूही जास्त दिवस टिकेल. हिवाळ्यात आवर्जून बनणारे गव्हाच्या पिठाचे आणि खारी खोबऱ्याचे हे लाडू तयार आहे. तुम्ही बघू शकता खूप मस्त बनले आहे. तुम्ही पण हे नक्की ट्राय करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.